तालुक्यातील एकमेव मध्यम प्रकल्प खैरी मध्यम प्रकल्प हा शंभर टक्के क्षमतेने भरला आहे. आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी धरणाचे सांडव्यावरून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. खैरी पाणलोट क्षेत्रामध्ये मोठा पाऊस झाल्यास प्रकल्पाचे पाणी साठ्यात वाढ होऊन सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी येऊन नदीपात्रातील विसर्ग देखील वाढ होण्याची शक्यता आहे. खैरी नदी काठावरील गावे, त्याचप्रमाणे संबंधित वाड्या वस्त्या, संवेदनशील व पूरबाधित होणाऱ्या नदीकाठच्या गावातील नागरिकांना आपले कार्यालयामार्फत दौंडी देऊन सतर्कतेचा इशारा देण्याबाबत सहकार्य करावे व त्वरित कार्यवाही करण्यात यावी, अशा सूचना या प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात येणाऱ्या जामखेड तालुक्यातील वंजरवाडी, तरडगाव, सोनेगाव, धनेगाव व धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील चिंचपूर बुद्रुक, पांढरेवाडी ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच व तलाठी यांना खैरी सिंचन विभागाने दिली असल्याची माहिती खैरी सिंचन विभागाच्या खर्डा शाखेचे शाखा अधिकारी गणेश काळे यांनी दिली आहे.